माणगावात भारतीय सैनिकांच्या शौर्याला अभिवादन कार्यक्रमाची तिरंगा यात्रा उत्साहात. आजी माजी सैनिकांसह कुटुंबातील आई वडिलांचा व वारसदारांचा यथोचित सत्कार. माणगावात भारतीय सैनिकांच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या तिरंगा यात्रा कार्यक्रम शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, पाकिस्तान मुर्दाबाद, ऑपरेशन सिंदूरचा विजय असो अशा घोषणा देत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी समस्त माणगाव शहर व तालुक्यातील राष्ट्रभक्त नागरिक यांच्यातर्फे आजी माजी सैनिकांसह कुटुंबातील आईवडिलांचा व वारसदारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम परिसरात दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यामुळे भारतीयांच्या मनात पाकिस्तानविषयी प्रचंड चीड निर्माण झाली. या कृत्यामुळे संपूर्ण देशाचे मन व्यथित झाले. या घटनेला प्रत्युत्तर म्हणून केंद्र सरकार व भारतीय जवानांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी ठिकाणांवर जोरदार कारवाई केली. भारतीय वीर जवान आपले प्राण पणाला लावून देशाच्या सुरक्षिततेसाठी सतत तत्पर असतात. त्यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी व संपूर्ण देशातील जनता ही जवानांसोबत आहे हा संदेश पोचवण्यासाठी माणगाव शहर व तालुक्यातील नागरिकांच्या वतीने सैनिकांच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी माणगाव बसस्थानक येथून कचेरी रोड मार्ग ते वीर यशवंत घाडगे स्मारक अशी ही तिरंगा यात्रा काढण्यात आली. ही तिरंगा यात्रा शहीद स्मारकापर्यंत पोहोचल्यावर या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी असलेले माणगाव तालुक्याचे सुपुत्र रुपेश गायकवाड यांचा तसेच तालुक्यातील आजी माजी सैनिक व कुटुंबियांचा तसेच वारसदारांचा सत्कार करण्यात आला. या तिरंगा यात्रा कार्यक्रमात माणगाव तालुक्यातील आजी माजी सैनिक, माणगाव तळा तालुका माजी सैनिक संघटना युवा नेते निलेश थोरे, कॅप्टन निर्मलसिंग रंधावा, माजी सैनिक संघटना अध्यक्ष विष्णू सावंत, सुरेश गायकवाड, अशोक विचारे, प्रकाश मोरे, यशोधरा गोडबोले, रचना थोरे, परेश सांगळे, उमेश साटम, गोविंद कासार, युवराज मुंडे, वीर यशवंतराव घाडगे यांच्या वारस रजनी दर्गे, अमोल पवार, स्वराज्य करिअर अकॅडमी माणगावचे विद्यार्थी आदींसह समस्त माणगाव शहर व माणगाव तालुक्यातील राष्ट्रभक्त नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.